नमस्कार मंडळी, welcome back to my channel. आपण सगळे नेहमीच तांदळाची किंवा ज्वारीची ukad खातो, पण तुम्ही कधी उपवासाची ukad खाल्ली आहे का? नाही ना? तर चला मग आज आपण उपवासाची ukad करणार आहोत. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक वाटी उपवासाची भाजणी, अर्धी वाटी दही, एक चमचा साजूक तूप, एक चमचा लाल तिखट, एक ते दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, एक छोटा चमचा जिरे, एक चमचा मीठ, एक चमचा साखर, ओले खोबरे, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. सर्वप्रथम एका बाउलमध्ये उपवासाची भाजणी घ्यायची आहे आणि त्यामध्ये साखर, मीठ, लाल तिखट आणि शेंगदाण्याचा कूट घालून हे सर्व कोरडे जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे आहे. सर्व छान एकत्र झाले की यामध्ये अर्धी वाटी दही घालायचे आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण हलवून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून मिश्रणामध्ये गुठळ्या होऊ न देता मिश्रण छान सरभरीत करून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता याची कन्सिस्टन्सी साधारण जास्ती घट्टही नाही आणि जास्ती पातळही नाही अशी ठेवायची आहे. नंतर कढईमध्ये साजूक तूप घालायचे आहे आणि तूप छान गरम झाले की जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर उपवासाला जिरे चालत नसतील तर तुम्ही जिरे स्किपही करू शकता. जिरे छान तडतडले की यामध्ये हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आहेत आणि हिरव्या मिरच्या परतल्या की यामध्ये सर्व मिश्रण घालायचे आहे. मिश्रण घातले की एकसारखे ढवळत राहायचे आहे आणि यामध्ये गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाहीयेत. साधारण पाच ते सात मिनिटांनंतर मिश्रण छान घट्ट होण्यास सुरुवात होते आणि सर्व मिश्रण छान एकत्र झाले आणि थोडेसे घट्ट झाले की आपल्याला याला एक ते दोन वाफ काढून घ्यायचे आहेत. कढईवर झाकण ठेवून साधारण पाच मिनिटे वाफ काढून घ्यायची आहे. मंडळी, तुमच्याकडे जर उपवासाची रेडीमेड भाजणी नसेल तर तुम्ही शिंगाडा पीठ, राजगिरा पीठ आणि साबुदाणा पीठ असे एकत्र करूनही ही ukad करू शकता. दोन वाफा काढून झाल्या की यामध्ये पुन्हा एकदा एक चमचा साजूक तूप आणि ओले खोबरे घालून मिश्रण पुन्हा एकदा छान एकत्र करून घ्यायचे आहे की आपली उपवासाची ukad तयार.
ukad एका सर्विंग प्लेटमध्ये काढून वरून छान ओले खोबरे आणि कोथिंबीरीने सर्व करायची आहे. तुमच्याकडे जर जिरे आणि कोथिंबीर चालत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता. अशा प्रकारे अगदी दहा मिनिटात होणारी झटपट अशी ही उपवासाची ukad नक्की करून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.